श्री स्वामी समर्थ. आज मार्केटमध्ये लिंबू छान आले होते म्हणून लिंबू आणले होते. तर आणले होते म्हटलं तर काजलचे पप्पा आणले होते. हे बघा लिंबू. तर लिंबूचं लोणचं घालायचं आहे, आंबट गोड लोणचं करणार आहे गुळामधलं. तर लिंब सगळे धुवून घेतले, लिंबू बी छान मिळालेत आणि त्यांना पाण्यातनं धुवून घेऊन चांगलं स्वच्छ करून घेतलं कपड्यानं कपड्यानं स्वच्छ करून घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचं, कारण त्याला नाहीतर मग थोडं जरी पाणी राहिलं तर लोणचं खराब होतो. त्याकरता चांगलं स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना, नाहीतर वाळवतं एक दोन तासासाठी सोडलं तरी बी चालतं. मी असं पुसून घेतलं आणि हे बघा लिंबू किती छान वाटायला लागले ती. तर मी ह्यांना आता चार भाग करणार आहे. कोण चार करू शकतो या दोन करू शकतो, दोन तर होत नाहीत, खूप मोठे होतात. चार किंवा त्याच्यामध्ये आपण अजून आठ भाग बी करू शकतो जर मोठे मोठे लिंबू असेल तर. तर मी चारच केलेले आहे. कशामध्ये चार केले, क कोणत्या लिंबूमध्ये चार केले तर कोणत्या लिंबूमध्ये आठ केलेले आहेत. तुकडे तुकडे करून घेते. आणि लिंबू चिरताना बियासुद्धा निघतात, ती त्या बिया काढून घ्यायचं तसंच. आणि काही एक दोन चार लिंबू माझे खराब निघाले हे साईडचे, आणि हे लिंबू झाले माझे कापायचे तयार, कट करून घेतलं आता लिंबाला. आता ह्याच्यामध्ये मी घालून ठेवते एक चार दिवसासाठी थोडंसं मीठ. आणि मीठ माझे पंचवीस लिंबू होते तर त्याकरता मी सव्वाशे ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. मीठ लावून ह्यांना चांगलं हलवून रात्रभर ठेवणार आहे. रात्रभर म्हणलं तर आता ह्याला टोपल्यात असं चार सकाळपर्यंत ठेवणार रात्रभर, आणि मग सकाळी ह्याला दुसऱ्या डब्यामध्ये घालून ठेवते. आणि ते तर आता पाहूया चार दिवसांनी. तर चार दिवसांनी ह्याला चेक केलं तर हे असं मुरलंय चांगलं, थोडंसं अजून मुरायचं आहे, अजून याला दोन दिवस लागतात. पण आपल्याला गोड लोणचं करायचं असल्यामुळं हे असंच पाहिजे आपल्याला, असे ह्याच अशा प्रकारेच पाहिजे. त्याकरता मी आता ह्याला झालेले आहेत चार दिवस, तर चांगलं असं मुरलं बी आहे हे बघा. आता ह्याला आपण आता गूळ किसून ह्याला मसाले तयार करून ह्याला फोडणी देऊन टाकते, ह्याला सरकवते साईडला. आणि गूळ आणलेला आहे, आता या गूळ बघूया कसला आहे गूळ. तर वीस पंचवीस लिंबासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ बस होणार आहे. तर मी घेतलेला आहे अर्धा किलोचा गुळ गुळाचा खडा. तर आता ह्याला मी चांगल्या प्रकारे किसून घेऊ, कोणी किसून घेऊ शकता, मी तर असं चाकून असं काढ करून घेतलेलं आहे, चांगलं असं पातळ असं थर त्याचं काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपण चिप्स कसं करतो त्या प्रकारे सुद्धा आपण करू शकतो, चांगलं पिघळण्यामध्ये मदत होती. तर मी एकीकडे मसाले तयार करून घेते. एक चमचा घेतला आहे धने, धने चांगले भाजून घ्यायचं. एक च दीड चमचा सोप जादा घ्यायचा आहे, बडीशोप जादा मुळ जादा घ्यायचे, दोन चमचा बडीशोप घेतलेला आहे, त्यालासुद्धा मी भाजून घेणार आहे.
सुगंध येईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे, करपून करपून द्यायचं नाही आहे. आणि मी घेतलेला आहे एक चमचा जिरे आणि त्यातच दहा बारा काळे मिरे घातलेत. काळे मिऱ्यानं चव छान येते, त्याकरता काळे काळे मिरे घेतलेले आहे. आणि सकाळी सगळे मसाले थंड करायला ठेवते. आणि एकीकडे आता कढईमध्ये थोडंसं गूळ पगळण्याकरता एक दोन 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 तीन चमचे पाणी मी घालून घालून ह्याला चांगला असं पगळून घेणार आहे. गूळ गुळाला गुळाला चांगला असा पाक तयार करायचा आहे गुळाचा. आणि जास्त घट्ट बी एक तारी पाक करायचा नाही, आपल्याला खाली पगळून घ्यायचा आहे गूळ. तर मी घे पगळ पगळून घेते गुळाला. आता गूळ पगळत आल्यावर, गूळ पगळला आहे आणि पगळत आल्यावर थोडंसं राहिलं होतं, त्या टायमाला मी त्याच्यात लिंबाच्या फोडी घातले. आता ह्याला चांगलं शिजून घेणार आहे गुळाच्या पाकामध्ये. तर आपण ह्या टायमाला चेक करू शकतो की आपल्याला गूळ जर कम पडत असेल तर आपण वरनं थोडंसं घालू शकतो. माझ्या मी चेक केलं तर मला गूळ बरोबर लाग झालेला आहे. गोड आंबट असं छानसं असं चव आलेली आहे त्याला. तर आताच समजणार नाही, पण माझ्यासाठी गूळ आता सध्याला तर चांगला आहे. जर कम पडत असेल तर तुम्ही चेक करू शकता. गूळ जर कम वाटत असेल, गोडपणा जर कम वाटत असेल तर तुम्ही वरनं घालू शकता. आणि एकीकडे मी मसाले आता वाटून घेणार आहे. मसाला थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये मी मोठी इलायची, जी मोठी इलायची राहते का त्याचे बिया आतल्या काढून घेणार आहे इलायचीच्या, आणि ते सुद्धा मी घालून त्या मसाल्यासोबतच वाटून घेणार आहे. वास छान येतो त्याचा. तर हा मसाला घालून चांगल्या प्रकारे आपण याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारे गुळाच्या पाकामध्ये पाण्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. या लिंबाच्या फोडींना होत आलेला आहे, उकळी येऊ लागलेली आहे, हे होत आलेलं आहे. कम मला क कंपल्सरी एक पंधरा मिनटं लागलेले आहेत ह्या हे लोणचं तयार करण्याकरता. मग मी घातलेलं आहे. शिजत आल्यावर थोडंसं दोन मिनटं बाकी होते, पाच मिनटं बाकी होतं बंद करण्यासाठी गॅस. त्या टायमाला आपण घालायचं याच्यामध्ये लाल बेडगी मिरची. तर मिरचीनं कलर चांगला येतो. आंबट, गोड आणि तिखट असा लोणच्याचा प्रकार हा खायला खूप छान वाटतो. आणि लेकरांना डब्या टिफिनसाठी किंवा आपण घरात खाण्याकरता खूप छान आहे. तुम्ही करून पहा. माझं हे लोणचं तयार झालेलं आहे आता. तर हे थंड करण्यासाठी मी आता ह्याला आपण एक दिवस पुरा संपूर्ण एक दिवस असंच ठेवू शकता. झालेलं आता मी गॅस बंद करते आणि याला आता रात्रभर असंच ठेवणार आहे.
ह्याला दुसऱ्या दिवशी बघितलं तर असं घट्ट छा छान झालेलं आहे. सेम बाहेर जो विक दुकानातनं आपण आणतो अशा प्रकारे लोणचं तयार झालेलं आहे.